मुंबईमध्ये रात्री धुवाधार असा पाऊस झालेला आहे. मात्र सकाळपासूनच पावसानं काहीशी विश्रांती घेतल्याचं दिसतंय. मुंबईमध्ये रात्री अवघ्या 5 तासांमध्ये 200 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. अनेक सखल भागांमध्ये त्यामुळे पाणी साचलं होतं. घरांमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाणी शिरलं होतं. ठाणे, नवी मुंबई, पालघर आणि वसई विरारमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे. मुंबई आणि आसपासच्या भागांमध्ये झालेला हा जोरदार पाऊस आणि त्याची ही दृश्य आपण बघतोय. अनेक सखल भागांमध्ये काल पाणी साचलं होतं. काही घरांमध्ये सुद्धा पाणी शिरल्याचं आपण या दृश्यांमधनं बघू शकतोय. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, ही कालची दृश्य अर्थातच आपल्या समोर आहेत. काल काय परिस्थिती पावसामुळे झाली होती हे सांगण्यासाठी दृश्य पुरेसे आहे. आत्ता सध्याची नेमकी काय स्थिती आहे, कारण सकाळपासून पावसानं काहीशी विश्रांती घेतलेली दिसते.
गुरु, खऱ्या अर्थाने पावसाने काल धुवाधार पावसाने काल बॅटिंग केली आणि संपूर्ण मुंबई आणि उपनगर परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर अनेक सखोल भागांमध्ये पाणी साचलं. जनजीवन जे आहे ते सुद्धा विस्कळीत झालेलं पाहायला मिळालं. लोकल सेवा जी आहे ती सुद्धा ठप्प झालेली पाहायला मिळाली. अशातच आज सकाळपासून पावसाने विश्रांती घेतल्यामुळे आपण जर पाहिलं तर जनजीवन जे आहे ते सुरळीत सध्या सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर रस्त्यावरील रस्ते मार्ग असतील ते सुद्धा सुरळीत सुरू आहे. रेल्वे सेवा जी आहे ती सुद्धा सुरळीत आहे. मी एकदा फक्त कॅमेरामॅनला विनंती करेल की त्यांनी हा आकाशातला हा परिसर दाखवा. काल ढगाळ वातावरण होतं, मात्र आज जर पाहिलं गुरु तर आज आपल्याला या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळत नाहीये. मात्र पावसासारखी परिस्थिती आहे, कारण की कालच जे आहे ते हवामान खात्याने रेड अलर्ट जो आहे तो मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांना दिला होता आणि त्यानंतर सकाळी 8:30 वाजेपर्यंत हा रेड अलर्ट खऱ्या अर्थाने आहे तसं पाहायला गेलं तर. मात्र सध्याची ही ताजी दृष्टी आहे, स्पष्ट वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. सध्या पाऊस जो आहे तो बरसताना पाहायला मिळत नाहीये. मात्र आपण जर पाहिलं तर आज सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान विभागाने आपल्याला दिलेला पाहायला मिळतो. त्यामुळे आज सुद्धा जर आपण पाहिलं तर शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी दिलेली आहे आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर आवाहन जे आहे ते सुद्धा पालिकेने केलं आहे की गरज असेल तरच घराबाहेर पडा असं.
बरोबर आहे. कालच्या सगळ्या पार्श्वभूमीवरती धनंजय, पालिकेनं आवाहन केलेलं आहे की आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.